नमस्कार, Jaya Indian Recipesमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर इथे मी एक फ्लावर घेतला आहे, असा कट करून घेतला आहे. तर चला रेसिपी चालू करूया. तर इथे मी फ्लावर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी असं गरम पाणी करून घालणार आहे. फ्लावरमध्ये जे केमिकल्स वगैरे राहतात ते निघून जातात गरम पाणी घातलं की. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि ते असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे केमिकल्स राहतात किंवा लहान कीटक राहतात ते निघून जातात. तर हे आता बाजूला ठेवायचं थोडा वेळ. तर इथे मी कढई घेतली आहे, कढई गरम करायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो असा चिरून घेतला आहे. तर तो कांदा परतायसाठी घालायचा आहे कढईमध्ये. तर लो टू मीडियम हीटवर गॅसवरच कांदा परतायचा आहे. थोडासा असा पिवळसर कलर येईपर्यंत परतायचा आहे कांदा. यामध्ये मी इथे आलं घेतलं आहे आणि इथे मी लसूण घेतले आहे, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 3 ते 4, त्या मी घालणार आहे परतण्यासाठी. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. तर इथे मी फ्लावरची रस्सा भाजी बनवणार आहे.
तर इथे पाहू शकता कांदा थोडा परतला गेला आहे. तर इथे मी 4 ते 5 काजू घेतले आहेत, ते घालणार आहे. हेही व्यवस्थित परतून घ्यायचे. 1-2 मिनिटांनी टोमॅटो बारीक चिरलेला आहे ते घालणार आहे. इथे मी लहान साईजचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. हेही व्यवस्थित परतून घ्यायचे. हे सर्व साहित्य व्यवस्थित परतलं गेलं तर ह्याचा मसाला व्यवस्थित तयार होतो आणि भाजीला चांगली टेस्ट येते. त्यामुळे हे कमी गॅसवर एक 3-4 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. 3 ते 4 मिनिट झाले आहेत, सर्व साहित्य व्यवस्थित परतले गेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व साहित्य एका ब्लेंडरमध्ये काढून घेणार आहे. तर आता हे सर्व साहित्य एका ब्लेंडरमध्ये काढून पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व काढून घेते एका ब्लेंडरमध्ये आणि पूर्ण थंड झाल्यावरच याची पेस्ट बनवायची आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता 1 चमचा तेल घालते. तेल थोडं गरम झालं की थोडं जिरं घालायचं. त्याच्यानंतर दालचिनी घेतलेली आहे आणि एक तमालपत्र घेतले, ते घालायचं आहे. सर्व व्यवस्थित परतले की याच्यामध्ये पेस्ट बनवलेली घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायची पेस्ट.
पेस्ट व्यवस्थित परतली की तिथे मिरची पावडर घालायची अर्धा चमचा आणि ही काश्मीरी मिरची पावडर आहे अर्धा चमचा. त्यानंतर धना पावडर घालायची, थोडीशी हळद घालायची. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे आहे 2 ते 3 मिनिट. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथे मसाले व्यवस्थित परतले आहेत. तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. तर इथे मी गरम पाणी घालत आहे. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी घालायचं. यानंतर मी इथे फ्लावर घालणार आहे, फुलकोबी घालणार आहे. फ्लावर घालून झालं की व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून झालं की त्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. फुल गॅस करून एक उकळी काढून घ्यायची आणि 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं शिजायसाठी.
भाजीला चांगली उकळी आली आहे. तर आता गॅस कमी करून भाजी झाकून ठेवायची 10 मिनिट. तर आता 10 मिनिट झाले आहेत, भाजी शिजली आहे का पाहू. चेक करून पाहू फ्लावर शिजला आहे का. तर इथे भाजी शिजलेली आहे. तर यामध्ये आता मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे बारीक करून. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, हलवून घ्यायचं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे असं हलवून मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट न झाकता असंच उकळू द्यायची आहे भाजी. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते. आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर भाजी आता 2 मिनिट उकळून झालेली आहे. भाजीला कलरही छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. इथे आपली फ्लावरची भाजी रेडी आहे. पहा, कलर खूप छान येत आहे, छान आला आहे. तर ही भाजी चपातीबरोबर खायलाही छान लागते आणि राईसबरोबर, भाताबरोबर खायलाही छान लागते. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.